नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत श्रावण सोमवारी आपण उपवास सोडण्यासाठी मस्त अशी थाळी, ती कांदा लसूण विरहित आपण करणार आहोत. तर मी इथे कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वरण भात लावलेला आहे. जे डाळीच्या डब्यामध्ये मीठ हळद टाकून घेतलेली आहे आणि भाताच्या डब्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि वरती मी इथे चवळी घेतलेली आहे. तर मी चवळी ही 2 तास भिजत घातली होती, तर ती ठेवून दिलेली आहे आणि त्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपलं सर्व जे चवळी आणि डाळ वरण भात आहे का ते शिजलेलं आहे. तर आता आपण वरणाला फोडणी करूयात. तर इथे मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात मोहरी जिरं घालायचं आणि इथे मी फक्त कढीपत्ता आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तर हे छान असं परतल्यानंतर आपल्याला जे आपण डाळ शिजवून घेतली होती का ती पातळ करून घ्यायची आहे. गरम पाणीच वापरायचं आणि नंतर ही फोडणी घालून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली ही डाळ तयार होते आणि चवीला तर खूप जबरदस्त अशी लागते ही डाळ. अशी आमच्याकडे तर सर्वांनाच ही डाळ खूप आवडते. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता छान उकळलेली आहे, कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता डाळीचा रंग किती छान आलेला आहे. आणि हे थोडंसं वरण थोडंसं आपल्याला हे घट्टसर ठेवायचं आहे, कारण ही जे घट्ट डाळ आपल्याला चवीला छान लागते. तुम्ही एकदम पातळ केली तर त्याची चव व्यवस्थित लागणार नाही. तर मस्त अशी आपली ही डाळ तयार झालेली आहे. तर आता आपण लगेच भाजी बघूयात. तर भाजीसाठी एक आपल्याला छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचाभर मी इथे खोबरं खीस भाजून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे, मोठा चमचा आहे. तर इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता ते पण आपल्याला थोडंसं तोडून अशा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि पाणी न घालता त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता गॅसवर पुन्हा कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, जिरं टाकून घ्यायचं आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे. तर आपण आज कांदा, टोमॅटो आणि लसूण असं अजिबात काहीच वापरत नाही. तुम्ही टोमॅटो वापरला तरी पण चालतं, पण मी आज ह्या वाटणाचीच भाजी बनवत आहे आणि तीही एकदम मस्त अशी चमचमीत तर होतेच, पण चवीला खूप जबरदस्त अशी लागते. आपण ग्रेव्हीच्या भाज्या नेहमीच करतो, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम आपली मराठमोळी ही भाजी तयार होते, चवीला तर एकदम भन्नाटच लागते. तर बघू शकता आपलं जे वाटण आहे का ते छान परतलेलं आहे. आता याच्यात थोडेसे मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण आपण याच्यात हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि 1 चमचाभर मी याच्यामध्ये धने पावडर घातलेला आहे. तर हे छान परतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला घालणार आहोत. तर मी 1 चमचाभर इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. तर आता हे व्यवस्थित असं परतवून घेऊयात. तुमच्याकडे घरगुती मसाला असेल तर तो तुम्ही घालू शकता, जो की कांदा लसूण विरहित. तर आता आपण थोडंसं मसाले जळू नये म्हणून पाणी घालून घेऊयात आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घेऊयात.
तर बघू शकता मस्त अशी ही घट्टसर भाजी होतेच, पण चवीला एकदम मस्त अशी भन्नाट अशी लागते. तुम्ही या वाटणाची एक वेळेस भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघू शकता तेल पण छान असं ग्रेव्हीला सुटलेलं आहे. तर आता आपण जी चवळी शिजवून घेतलेली आहे का ती टाकून घेऊयात. तर मी पाण्यासकट घातलेली आहे आणि चवळी पण किती छान अशी शिजलेली आहे आपली. आणि आपण दोन्ही तिन्ही डबे एकत्रच शिजवले, त्यामुळे आपलं काम पण एकदम कमी वेळात झालेलं आहे आणि स्वयंपाक लवकर होण्यास पण असं केल्यामुळे मदत होते. तर आता ही भाजी छान अशी आपण तुम्हाला घट्ट पातळ जेवढी हवी का तेवढी तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तर मला एवढंच पाणी पुरेसं वाटलेलं आहे. तर आता आपण काय करूया, त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात, कारण आपण कुठेच मीठ घातलेलं नाही. तर आता याला छान असं मिक्स करून घेऊयात आणि एक 5 ते 10 मिनटं याला झाकून आपण शिजवून घेऊयात, जेणेकरून जे सर्व मसाले आहेत का ते भाजीमध्ये उतरले पाहिजेत आणि आपली भाजी छान अशी झाली पाहिजे. तर चवीला जबरदस्त आणि दिसायला पण बघू शकता एकदम मस्त तरी आलेली आहे आपल्या भाजीला आणि चवीला तर काय सांगू तुम्हाला, एकदम भन्नाट चवीची ही भाजी तयार झाली. तुम्ही नक्की करून बघा. ह्या श्रावण सोमवारी तुम्ही ही कांदा विरहित थाळी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझ्यासोबत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.